नमस्कार, Smital's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोबीची रस्सा भाजी. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी एक मीडियम साईजचा कोबी घेतलेला आहे, तर तो चाकूने मस्त बारीक कट करून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता, हा असा भरीव कोबी घ्यायचा आहे, तो चवीला खूप सुंदर लागतो. कोबीचे याप्रमाणे बारीक काप करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, मी अर्ध्या कोबीचे बारीक काप करून घेतलेले आहे. आता मी इथे कोबी स्वच्छ धुवून तो या प्रमाणात कापून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर मी इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर शेंगदाणे भाजून त्याचे साल काढून घेतलेले आहेत. इथे घेतलेली आहे मोहरी, त्याचबरोबर लसूण घेतलेला आहे. त्यानंतर इथे जिरे घेतलेले आहेत. त्याचबरोबर हळद पावडर घेतलेली आहे आणि 5-6 कढीपत्त्याची कोवळी पानंही घेतलेली आहेत. तर अशा प्रकारे आपण साहित्य तर बघून झालं, आता रेसिपीकडे वळूयात. तर सर्वात अगोदर मी पॅनमध्ये तेल टाकून घेतलं आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर टाकून घ्यायचं आहे मोहरी. मोहरी छान फुलली की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे जिरे. जिरेही छान तडतडले गेले की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आपण ज्या लसूण पाकळ्या सोलल्या होत्या त्या. तर त्या लसूण पाकळ्या छान गुलाबी रंगावर तळून घ्यायच्या आहे आणि त्या सर्व बाजूने तळल्या जातील याची काळजी घ्यायची आहे. आता त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे हळद पावडर. तर हळद पावडर टाकताना शक्यतो गॅस मंद असायला हवा. त्याचबरोबर 4-5 कढीपत्त्याची पानंही यामध्ये टाकून घ्यायची आहे. कढीपत्त्याने भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आता यामध्ये टाकून घ्यायचा आहे स्वच्छ धुवून घेतलेला कोबी. तर कोबी हा मी पुन्हा एकदा छान धुवून घेतलेला आहे आणि पूर्ण कोबी यामध्ये टाकून घेत आहे. आता कोबी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही मंदच असायला हवी आणि पुन्हा एकदा तेलामध्ये 2 ते 3 मिनिटांसाठी कोबी हा छान परतून घ्यायचा आहे. कोबी परतला की त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिटांसाठी मंद आचेवर आपलं कोबी परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, मी 2 ते 3 मिनिटं कोबी परतून घेतला आहे. आता त्यामध्ये टाकून घेत आहे थोडेसे अगदी कोबी शिजण्यापुरते पाणी. त्याचबरोबर शेंगदाणे आणि 2-3 हिरव्या मिरच्या इकडे मी बारीक वाटण करून घेत आहे. तर मुख्यत्वे हे वाटण करताना त्यामध्ये पाणी जरूर टाकावे आणि बारीक वाटण करून घ्यायचे आहे. हे वाटण आपण जो कोबी शिजायला टाकला होता त्यामध्ये कोबी शिजल्यानंतर हे वाटण टाकून घ्यायचे आहे आणि मंद गॅसवर कोबी छान उकळून घ्यायचा आहे. कोबी छान उकळला की याप्रमाणे कोबीला टेक्स्चर येते. तुम्ही बघू शकता, आपला कोबी आता शिजून तयार आहे. चला तर मग सर्व करून घेऊयात. तर या पद्धतीने आपल्या हिरव्या वाटणाचा कोबी बनून तयार आहे. हा कोबी भात, चपाती आणि भाकरीसोबतही एकदम भन्नाट लागतो. तुम्हालाही जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.